यानंतर बातमी लातूरमधून आहे. वृद्ध पती पत्नी शेतकऱ्यानं स्वतःला नांगराला जुंपलेला आहे आणि लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील हाडोळ इथं ही घटना घडलेली आहे. शेतीच्या मशागतीसाठी पैसे नव्हते या शेतकरी दाम्पत्याकडे आणि म्हणून स्वतःलाच नांगराला जुंपण्याची, फाळाला जुंपण्याची वेळ या शेतकरी दाम्पत्यावर आलेली आहे. बळीराजा हतबल झालाय आणि शेतकरी अंबादास पवार यांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. आपण पाहू शकता अतिशय वृद्ध दाम्पत्य आहे, मात्र आता स्वतःलाच नांगराला जुंपावं लागतंय, कारण नांगरणी करण्यासाठी, शेतीची कामं करण्यासाठी या वृद्ध शेतकरी जोडप्याकडे पैसे नाही आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर ही वेळ आली आहे.
खर्च भागावं लागेल की कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला, उत्पन्न किती होतं आहे तेच त्यालाच पूर्ण झालं आहे. रोजगारी भलताच ही वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं, आमचं गळे इतकं पोतं 4000 चाललं आहे आणि 3000 रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खताचं पोतं 1200 रुपयाला. काय उरालं शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.